नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे मागील काही व्हिडिओजमध्ये आपण रमाई आवास योजनेबद्दल माहिती घेतलेली आहे. मागील वर्षी ज्या काही रमाई आवास योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांची सूची होती त्या संपूर्ण कागदपत्रांची सूची आपण दिलेली होती. मात्र रमाई आवास योजना सन 2024मध्ये आता कागदपत्रांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि तब्बल 24 कागदपत्रे तुम्हाला आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी द्यावी लागणार आहेत. त्यासाठी रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर अर्जदाराने अर्ज करण्याबरोबरच त्यासोबत काही 22 प्रकारची कागदपत्र जोडण्याचं शासनानं सांगितलेलं आहे आणि ती कागदपत्र तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रथमतः सगळ्यात महत्त्वाचं अर्जदाराचे आधार कार्ड, त्यानंतर 2 नंबरला आहे अर्जदाराचे पॅन कार्ड. जर तुमचं पॅन कार्ड काढलेलं नसेल तर लगेच तुम्ही पॅन कार्ड काढून घ्या, कारण अर्जदाराच्या पॅन कार्डशिवाय तुम्हाला आता रमाई आवास योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकाचं म्हणजे अर्जदाराचे रेशन कार्ड, जे की आपल्याकडे परंपरागत आपल्याकडे आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं कागद रहिवाशी प्रमाणपत्र, हा आपला दाखला आपल्याकडे असतोच. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, लाभार्थ्याचे मतदान कार्ड. जर तुमचं मतदान यादीमध्ये नाव नसेल आणि तुम्हाला रमाई आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला भेटणार नाही, कारण तुमच्याकडे लाभार्थ्याचं मतदान कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर BPL प्रमाणपत्र, जर तुम्ही दारिद्र्यरेषेखाली येत असाल तर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदार विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एखादी व्यक्ती विधवा या गोष्टीवरती आपला अर्ज करत असेल तर त्याला पतीचं मृत्यू प्रमाणपत्र जोडणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर घर बांधावयाच्या जागेसह हिस्सेदार असल्यास त्याचं संमती प्रमाणपत्र. जर तुमची घराची जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर 2 भाऊ राहत असाल तर त्या हिस्सेदाराचं सुद्धा संमती प्रमाणपत्र घेणं तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जन्मदाखला किंवा जन्माची तारीख नमूद असलेला शाळेचा दाखला, याच्यामध्ये जन्माचा दाखला म्हणजे नमुना नंबर 1चा उतारा पण घेऊ शकता. त्याचबरोबर याआधी शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून तुम्ही लाभ घेतलेला नाही याचं हमीपत्र तुम्हाला शासनाला लिहून द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर अर्जदार पूरग्रस्त असल्यास त्याचा दाखलासुद्धा द्यावा लागणार आहे, कारण तुम्ही रमाई आवास योजनेचा लाभ घेताय. त्याचबरोबर तुम्ही जर पूरग्रस्त भागामधले असाल तर तुम्हाला पूरग्रस्त असल्याबाबतचा दाखलासुद्धा तुम्हाला तलाट्याकडून घ्यावं लागणार आहे. त्याचबरोबर अर्जदार पीडित असल्यास दाखला, त्याचबरोबर 100 रुपये स्टॅम्प पेपरवर टंकलिखित प्रमाणपत्र तुम्हाला टाईप करून घ्यावं लागणार आहे तुम्ही पीडित असल्याबाबतचं. त्याचबरोबर ईमेल ID, लाभार्थ्याचा अलीकडील काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो, त्याचबरोबर बँक खात्याचा तपशील. तुमचं जर बँक खात्यामध्ये, तुमचं जर बँकेमध्ये अकाउंट ओपन केलेलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं बँक तपशील तुम्हाला देणं अत्यंत आवश्यक आहे. घरपट्टी, पाणीपट्टी, विद्युत बिल या कागदपत्रापैकी एक. काही लोकांची घरपट्टी भरलेली असेल तर तीसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्याकडे नळ कनेक्शन असेल तर पाणीपट्टी आणि तुमच्याकडे मीटर बिल असेल तर तुम्हाला मीटर बिल या ठिकाणी किंवा लाईट बिल आपल्याला सादर करायचं. या तिन्हीपैकी एक गोष्ट जरी तुम्ही सादर केली तरी तुम्हाला चालणार आहे. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत, बरोबर आहे, कारण जातीचा दाखला अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं रमाई आवास योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रथमतः तुम्हाला जात प्रमाणपत्र काढणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला उत्पन्नाचा दाखला लेटेस्ट, जे की चालू आर्थिक वर्षामध्ये तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला चालू आर्थिक वर्षामधील सक्षम प्राधिकरणाने म्हणजेच तहसील कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला काढणं अत्यंत आवश्यक आहे. सरपंच आणि तलाट्याचा दाखला उत्पन्नाचा, त्याचबरोबर महानगरपालिका नगरपालिकेची मालमत्ता कर भरल्याची पावती. जर तुम्ही महानगरपालिकेमध्ये राहत असाल तर तुम्हाला महानगरपालिका किंवा नगरपालिका याच्यामध्ये जे काही कर भरतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रमाई आवास योजनेअंतर्गत आता भरपूर कागदपत्र शासनातर्फे मागवली जात आहे. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐका, जे काही कागदपत्रे आवश्यक आहेत त्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करा आणि योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.